त्यावेळेस नंदराज आणि यशोदा अनेक ज्योतिष लोकांकडे जाऊन भेटली, महात्म्याला भेटली, संताला भेटली. म्हणले आमचा गेलेला मुलगा परत येण्यासाठी आम्ही काय करावं? महाराज रामाने तेच प्रश्न केला वशिष्ठाला, माझी गेलेली पत्नी परत मिळवण्यासाठी, त्याच्यावर विजय मिळवण्यासाठी मी काय करू? त्याला सांगितलं वशिष्ठानं, देवीची आराधना कर, पत्नी परत येईल. आली. आणि नंदराजाची तोच विषय झाला. नंदराज आणि यशोदाने विचारलं, आमचा मुलगा दूर गेलाय नाही का, मुलगा गेलाय पण तो परत मिळाला पाहिजे, यासाठी कोण्या देवाची भक्ती करू? आता आपण कोण्या करतो? हेंदरी सेंदरी दैवते कोण ती पूजे भूते घेते का नाही? आपले किती देव आहेत? मला ते एक दुर्दैव वाटतंय आपल्या समाजाचं. आपले देव किती आहेत? 33 कोटी. कमी झाली का संख्या? तरी आपण आंशिकाच्या त्या मुसलमानाच्या देवाला जातो. दुर्दैव आहे आपलं, नाही का? 33 कोटी कमी झाले का? कारण श्रद्धावान लभते ज्ञान. आपल्या असं का होते त्याचे कारण सांगू का? मुसलमानाचा कोणताही माणूस असू द्या, कोणताही माणूस असू द्या, ते फक्त म्हणते आलाच खरा आहे, दुसरा देव का? तर लहानपणापासून त्याला तेच शिकवले जाते. आपल्या जरा दोन पुस्तकं वाचली की ते माणूस म्हणते देवच नाही, नाही का? तर मी सांगतो तुम्हाला, जे सामान्य माणसं आहेत ते देव मानतात, जे उच्च शिक्षित आहेत ते देव मानतात, नाही का? मोठे मोठे शास्त्रज्ञ देवाला मानतात, डॉक्टर देवाला मानतात मोठाले. आपल्यासारखे दोन पुस्तकं वाचले म्हणतात नाही ही अंधश्रद्धा आहे, देव नाही, देव मानू नका, नाही का? का असं होते? आपला पाया कच्चा आहे, आपण मुलाला शिकवलंच नाही. मुलावर संस्कार सर्वात मोठं धन कोणतं आहे? मुलगा हे सर्वात मोठं धन आहे, नाही का? मुलावर संस्कार टाका, कारण मुलं जर बिघडली तर माणसाचं म्हातारपण बिघडल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
झालं. आणि मग नंदराजांनी यशोदेला सांगण्यात आलं, तुला मुलगाच परत पाहिजे का? आणि कोण्या देवाची उपासना करू? म्हणजे बाकीचे देव पावतात नाही पावत ते नाही आम्ही सांगत, पण एकच देव असा आहे की ते हमखास पावतेच. म्हणजे कोणता? आता लोक कोणा कोणाला पावला? म्हणजे रामाला पावला, नाही का? सीता आणायसाठी मदत केली देवीनं. का नुसती अगोदर मदत नाही केली, देवी परीक्षा पाहते. अजून एक उदाहरण दृष्टांत सांग, तुमच्या लक्षात येईल. एकदा रामायणामध्ये काय झालं, भगवान शंकर बसले, रामनामाचा जप करू लागले. जप करता करता पार्वती तिथं आली. पार्वतीने ते आल्याबरोबर पार्वतीने पाहिलं, म्हणले काय करायला? म्हणले रामाचा जप. कोणता राम?
तिचा प्रश्न साहजिकच आहे, कोणता राम? ते म्हणले अयोध्येचा राम. म्हणजे तो राम का ज्याची बायको रावणाने नेली आणि तो झाडाला कवटाळायला. कारण महाराज आपलं दुर्दैव आहे, आपल्याला कोणाचे चांगले गुण दिसतच नाही. आपल्या सवय काय झाली, दोन नजर असते, एक सामान्य नजर आणि एक कावळ्याची नजर. आता एखाद्या माणसाला 10,000ची बैल जोडी आणू द्या, ती जोडी पाहते लोक म्हणतात काय शिंगात बरोबर बैल आहे, त्या माणसाची नजर. काही माणसं नाही हो, आयात बैल एकदम मजबूत आहे नाही का, त्याची नजर. आणि कावळ्याची नजर काय असते? कावळा पाहिला का तुम्ही? कावळा बैलाजवळ गेल्यावर काय पाहते? जखम पाहते, जखम. कोठं जखम आहे कोठं चोच मारू नाही का. कावळ्याच्या नजरेची काही माणसं असतात, चांगलं नाही जमत, शक्य होईल तेवढं वाईट चालते नाही का. कारण मला प्रत्येक माणसाचा दोष पाहतात. तसंच माता जगदंबेने दोष पाहिला आणि तुम्ही रामाची भक्ती करायला नाही, त्याला तर स्वतःची बायको सांभाळायची अक्कल रावणाने नेली. शंकर म्हणला बाई तसं नको म्हणू, कारण महाराज काही काही माणसाचा अधिकार माणसाला कळत नसतो नाही का. आणि अधिकार कोणाचा काय आहे हे समजल्याशिवाय काही बोलू नये. आणि मग ती म्हणे एवढा अधिकारी, आणि रामासारखा अधिकारी माणूस नाही. एक पत्नी, एक वचनी, एक पाणी. म्हणले काही चटा नका सांगू, रामाचं बातच बोलवते म्हणजे मी तुम्हाला बोलवलं नाही का. शंकरानं बोलवलं, गोंडीचं रूप घेतलं, महादेव तप करू लागला, गोंडी होऊन गेली, महादेव तिच्या मागे लागला नाही. महादेव सब देवन के बाबा, भिलनी के पीछे लगा करे तो बात हुआ नाही का. कारण महाराज ती म्हणे मी तुम्हाला बोलवलंय. जरा मराठी भाषेत सांगतो, ती काय म्हणते बालकाला, शंकराला पार्वती म्हणते राम माझ्याकडं काहीच नाही, मी तुम्हाला बोलवलंय. त्यावर महादेव फार गोड उत्तर दिलं. महादेव म्हणला तू मलाच नाही बोलवलं, आता लोक जेवढ्या बाया तेवढ्या समध्या बायांना नवऱ्याला बोलवलं. मग काय हुशार, आणि गोष्ट खरीच, माणूस किती हुशार असू द्या बापू, माणूस किती हुशार असू द्या, बायको त्याला पागल बनवल्याशिवाय राहत नाही. कशी असू दे. एकदा काय झालं, एक बाई धार्मिक होती, तिनं मला नाही सांगितलं, म्हणली देवाची आपली पंगत आहे, धान्य नेऊन टाकायचं. पण नवरा जरा कुरपण होता, ते मला पंक्तीत माल टाकायचा नाही.
आणि बाया जास्तीत जास्त धार्मिक असतात नाही का, महिला मंडळी धार्मिक असते. ती म्हणली काही हरकत नाही. मालक शेतात गेला, लगेच तिने बोलवलं कार्यकर्त्याला, म्हणले एक करा, आमच्या घरची 2 पायल्या तुरीची डाळ त्याच्यात टाकून द्या, आपण दुसरं तर काही देत नाही, मालकानं चांगलं द्यायचं नाही, तुरीची डाळ टाकून द्या. गेला माणूस, गटुडं बांधलं, त्या बाईने दारात आणलं, उचलायचं याला चिलमेची तलप आली. हे वावरात गेलं तरी तलप फार बेकार असते नाही का. मी एका गावात गेलो कीर्तनाला, जाता जाता बघून निघलो, ते मापुढं चालणारा सुद्धा तमाखू चोळायला माझ्यापुढं असं उडवलं, डोळ्यातच गेलं तंबाखू. कारण व्यसन फार वाईट असते. माणूस व्यसन माणसाला कवा अंधारानं सांगते नाही का, व्यसनापासून सावध असलं पाहिजे. ती म्हणली बायको नवरा कोण्या बाईला बोलतेच बायकोला, कारण बायकोची नजरच तशी असते, केवढ्या असू द्या, माणूस 10 माणसाला ऐकणार नाही, बायकोनं डोळे वाचले की घरीच बसते नाही का. बायकोन फक्त एवढं मध्ये घराकडे व्हा, लोक आपल्याला बुडवाय बसले, ते घरातच जाऊन बसते, कारण ती ताकद असते. 2 पायल्या डाळ बांधली, पण लगेच बाई गटुडं आणलं, कार्यकर्ता आला, म्हणजे उचलांचा घेऊन. आता म्हटलं होतं का त्यानं डाळ उचलायची बघून त्याची चिलम विसरली, ते पळतच आलं घोळ खोसत घरी आलं, दारातच पाहिलं हे डाळ आणायला गेलं तर याचं मला धोतरच पिवळं झालं. एवढा खराब माणूस याच्या घरची डाळ न्यायची, एवढं सोपं काम आहे का? हालू लागला बाई, मी शांत राहा. मी कसं काय, मला याचा 50 वर्षाचा अनुभव आहे म्हणे, हे पेशंट कसा आहे याचा 50 वर्षाचा अनुभव आहे. म्हणले मग तुम्ही काहीच बोलू नका, काहीच होत नाही, डाळ तुमच्या डोक्यावर उचलून देईल. तुम्ही असं कसं होईल पाहायचं तरी म्हणे. ती आली लगेच, नवरा धावत आला आणि काय चाललंय हे, काय डाळ गिळ काय नाही म्हणे, ते म्हणाले किंवा दुर्गा देवीची डाळ आहे आणि आपल्याला विकत घ्या म्हणाले, पण जरा महाग घ्या म्हणाले देवीची असल्यामुळं. तिकडं 100च आहे आणि हे म्हणतात 125 घ्या. नवरा मोठा भारी होता, पागल आहेस का म्हणे तू, तिकडं 100 लागेल ती मिळाली आणि 125 काल घ्यायचे ते तुझी डाळ घेऊन जाय. बायको म्हणे घेऊन जाय तसं नका म्हणू, त्याला उचलून द्या डोक्यावर द्या, जाऊ दे आपल्याला घ्यायची नसेल तर. महाराज त्यानं उचलली डाळ, कोणाच्या डोक्यावर दिली? कार्यकर्त्याच्या गेलं घेऊन, कारण ती आदिमाया शक्ती ती मोठ्या मोठ्याला बोलवते. पार्वती म्हणली मी तुम्हाला बोलवलं, सर्व जंगलात फिरवलं नाही का, घोडणीचं रूप धारण केलं, मग रामाला बोलवाय काय नाही. मी कशासाठी सांगायलो? राम राम कोणाला म्हणतात? त्या ज्या रामानं जिची उपासना केली. राम सामान्य होता का? दशरथाचा मुलगा, ज्याचा गुरुच वशिष्ठ ऋषी नाही का, किती विद्वान, त्याला बोलवायचं ते का सामान्य माणूस नाही. आणि मग महाराज तीन लगेच सीतेचं रूप घेतलं, राम जंगलात फिरू लागला. फिरता फिरता हाय सीते हाय सीते म्हणता म्हणता ही सीता म्हणजे त्याच्या पुढे जाऊन उभी राहिली. पुढे राहिली. रामान तिकडं तोंड फिरवलं, राम निघला. कारण महाराज ज्ञानी माणसाला सर्व गोष्टी कळतात. त्यानं जाणलं ही आदिमाया शक्ती. तिकडं तोंड फिरवलं, ही पुन्हा समोरून झाली. लक्ष्मणाला म्हणे दादा जिच्यासाठी रडू लागला तू, रोज झाडं कवटाळू लागला, तुझ्या समोर आली ना सीता. तुला लक्ष्मण ही सीता नाही रे, ही आदिमाया शक्ती. हाक मारला, आदिमाया शक्ती, तू भगवान शंकराची पत्नी आहेस, तू माझी आई आहेस. महाराज तेव्हा तिला कळालं, देवीला कळालं की राम सामान्य नाही, राम आपली भक्ती करण्याच्या योग्यतेचा आहे. कारण महाराज कोणालाही कोणाकडूनही भक्ती करून घेऊ नये, समोरचा माणूस अधिकारी पाहिजे नाही का, कोणालाही जवळ बोलावू नये नाही. आणि मग तिला कळालं, परत आली आणि त्यावेळेस तिनं भगवान राम प्रभूला आशीर्वाद दिला, जा तुझी सीता तुला परत मिळेल आणि तुझा विजय होईल. तो दिवस म्हणजे विजयादशमी. किती उदाहरणं सांगता येतील महाराज, देवीनं अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील महाराज. मी सांगत होतो, नंदराजांनी यशोदेनं खूप साधना केली. सांगितलं कोण कोण प्रसन्न झालं म्हणजे माझा मुलगा परत येईल. सांगितलं देवीची आराधना करत 9 दिवस आराधना केली आणि गोपाल कृष्ण पुन्हा समोर नदीतून वर आले. कारण माझी ताकद फक्त देवीची आहे. ती अशी ताकद असलेली देवी महाराज, ती देवी कशी आहे, तिची साधना काय आहे? देवीची भक्ती करणं म्हणजे काय सामान्य उठलं भक्ती केल्यानं चालते का? नाही चालत. भक्ती कोण करत असते? कारण जो भक्त देव श्रेष्ठ आहे त्याचे भक्त कसे असले पाहिजे? तसे असले पाहिजे. ती देवी कोण आहे? अनादि अंबिका भगवती. अभंगाचं पहिलं चरण.